आम्ही संसदेमध्ये सुद्धा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आणि मग स्वतः भेटून त्या बाबतीतली सर्व माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे पण आज पवार साहेब स्वतः आणि आम्ही स्वतःच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी जाणार आहे बिडासू एक सूर्यवंशी कुटुंबातली घटना त्या ठिकाणी जाणार आहे पवार पवारसाहेब असं म्हणाले की मी तिथं जाऊन ते वातावरण खराब झालं आहे ते चांगलं करण्याचा प्रयत्न करणारे सरकार कमी पडलंय का या सगळ्या निश्चित एखादा व्यक्ती क्रूर पद्धतीने जर एखादी घटना त्याच्या हातून घडत असेल तर कधी कधी त्या भागामध्ये वातावरण एकदम दूषित झालेलं असत कारण आरोपीला ज्या घटनेमध्ये ज्यांचा प्रत्यक्षरित्या संबंधित त्यांना तर कारवाई झाली पाहिजे त्यांना तर भाषिक सजा झालीच पाहिजे त्याच बरोबरीने त्या पिढाने त्या परिसरामध्ये जे वातावरण दूषित झालेले ते पण थोडं शांत झालं पाहिजे त्यासाठी पवार साहेब त्या ठिकाणी जाणार आहे पण मग सरकार कमी पडतंय गृहमंत्री आणि काल अंबादास दानवे असं म्हणले की आम्ही वाल्मिक करारचा पत्ता देतो त्या फार्म त्या सरकार त्यांना का अटक करत नाही तुम्हाला का असं वाटतं निश्चित घटना हो दिवस लोटले तरी आतापर्यंत सरकारने कुठला असा पाऊल ठोस पाऊल उचललेला नाही त्याचा अर्थ सरकार कुठेतरी कमी पडतंच ना रंग परभणीची घटना पहिली असेल बीडच्या घटना अशा अतिशय दुर्दैवी घटना घडलेल्या धनंजय मुंडे तुमचे ने नेते होते धनंजय मुंडे यांची दहशत आहे म्हणून तिथले सगळे आमदार विधानसभेत त्यांना ते विरोध करत आहेत असं त्यांचे समर्थक म्हणत आहेत म्हणजे त्यांचं वर्चस्व मोडून काढायचे या आमदारांना कारण त्यांना सहकार्य करत नाही असं वाटत याला कुठला राजकीय रंग न देता ज्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कुणी त्याला पाठीशी घालत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे कुठल्या तो तो पक्षाचा नेता असो किंवा कुणी असो ज्याचा प्रत्यक्ष संबंध आहे त्याने अप्रत्यक्ष ज्याचा त्या गो गोष्टीला आधार आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आणि हीच प्रत्येकाची मागणी जातीय निर्माण करण्या देऊन कारवाई गेले सहा सात महिने हेच सगळं सुरू आहे हे अनेक लोकसभेच्या निवडणुकीपासून फायदे जातीय संघर्ष निर्माण होत आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे जातीय संघर्ष थांबला पाहिजे आणि ज्यांचा या सगळ्या घटनेशी संबंधित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी कारवाई झाली पाहिजे आमचं तर म्हणणं इतका निर्दयी खून झालेला आहे झाली पाहिजे काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री असं म्हणाले की परभणीच्या घटनेवर पर माझा आणि बाळासाहेब आंबेडकरांचं बोलणं सुरू होत एवढी सगळी दंगल सुरू होती एवढा सगळा जातीवाद सुरू होता आता बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की कठोर कारवाई करा मग त्या बोलण्यामध्ये काय टिकू द्यायचं सरकारचं काय होत नेमकं मला काय वाटत शेवट त्यांनी हाऊस बोलणं आणि प्रत्येक शेरीत काय घटना आहे याचा परत अंतर असतो त्यामुळं ते प्रत्येक शेरीत त्या त्यांनी त्या गोष्टीचे जे सखोलाची चौकशी केली पाहिजे राष्ट्रवादी एक एक ते दोन आहेत तेच कळणं झाले सध्या सगळे एकमेकाला भेटायली ती लोकांचे मनात थोडा संभ्रम निर्माण झाला राष्ट्रवादी एक का दोन यापेक्षा काही व्यक्तिगत संबंध असतात ना राजकारण आणि व्यक्तिगत संबंध वेगळे असतात नाही पण भविष्यात तुम्ही अजितदादा गटासोबत जाणार अशी चर्चा आहे सातत्याने कारण भाजपला काय वन नेशन वन इलेक्शन साठी गरज आहे राष्ट्रवादीच्या खासदारांची तुमची काय भूमिका नाही आमची भूमिका काय यापेक्षा आमच्या पक्षाला नेते आदरणीय पवार साहेब आमचे नेते आणि मी त्या पक्षाचा एक छोटासा घटक असल्यामुळं त्या विषयावर माझ्यासारखा कार्यकर्ता कुठलं भाष्य करू शकत नाही ना� वन नेशन वन इलेक्शनला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे स्पष्ट होत नाही नेमकी काय भूमिका ता आहे आग आमच्या पक्षाच्या जी भूमिका ठरल त्या भूमिकेशी आम्ही बरोबर असणार आहे काय पक्षाची भूमिका काय तेवढं आमच्या पक्षाचे नेते आम्ही संसदेमध्ये बसू या ठिकाणी आमच्या गटनेत्या आदरणीय सुप्रिया ताई सगळे भूमिका आहेत ते त्यांचं ज्या गोष्टीला समर्थन असेल त्या पक्ष बरोबर असतात त्या दिवशी मतदान झालं तुम्ही कुठल्या बाजून त्याच्या आम्ही इंडिया आघाडीच्या बाजूने होतो इंडिया आघाडीच्या बाजूने पण मग हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तुम्ही दारांशी काय बोलले का बोलणं झालं का दारांनी तर चालेल दिलं होतं काय या सगळ्या प्रकरणानंतर निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीत ज्या काही गोष्टी झाल्या त्या सोडून द्यायच्या असतात पण मग बोलले का आपल्या मतदार आपण कामाच्या माध्यमातून आपण कामाला सुरुवात करायची दादा त्या दिवशी आदरणीय साहेबांच्या वाढदिवसाला दादा होते भुजबळ साहेब होते तटकरे साहेब होते प्रफुल्ल पटेल होते त्या दादांना शुभेच्छा द्या मोठ्या साहेबांना शुभेच्छा द्यायला थोडे थोड झाले पण मग भुजबळ साहेबांवर अन्याय केले का दादा अनिश्चित माझं ते म्हणजे धुनगळ साहेबांसारखा एक धुरंधर नेता आणि ज्याने अनेक काल कालखंड या राज्यामध्ये संघर्ष उभा केला आणि एक धडाडीचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिलं जात आहे त्यामुळे त्यांना संधी द्यायला पाहिजे होती ही एका प्रामाणिक कार्यकर्त्याची त्याची इच्छा आहे तर मग अन्याय तुम्ही केला माझे म्हणणं एक आदरणीय भुजबळ साहेबांना एक चांगल्याचं खात त्यांच्या सारख्या त्यांना पाहिजे होत आम्ही तर काम करण्याची पद्धत जवळून पाहिली एक तळागाळातला आणि आता म्हणून भुजबळ साहेबांकडे कोणी केलं त्यांच्या पक्षानेच केलं म्हणायचं ना दादा केला आमचं तर प्रामाणिक म्हणणं होतं भुजबळ साहेबांना संधी मिळाली पाहिजे कारण त्या आघाडी मध्ये भुजबळ साहेबांसारखा ताकतीचा नेता डावल्याचं दुःख हे सर्वांनाच आहे भुजबळ साहेबांनंतर एक पण नेता नाहीये काही नाही निश्चित भुजबळ साहेबांची काम करण्याची आम्ही पद्धत पाहिली होती आणि स्पष्ट वक्ता जे पोटात तेच होता असा असणारा नेता आणि काम करण्याची पद्धत चांगली आहे नाराज सामान्य लोकांना ताकद देण्याची पद्धत आम्ही साहेबांबरोबर काम केलं विधिमंडळात त्यांच्या खात्याचे कुठलं काम असतात तर तो, तो पाहतो नाही स्पष्टपणे लगेच लगेच त्याला त्यांची नाराजी ही राष्ट्रवादीला मागत पडेल असं दिसत काय होते अगे क्या क्या होत आहे देखेन सामग्री सगळ्याच गोष्टीवर आपण का बोलायचं नाही पण पवार सामग्री आपण त्या गोष्टींचा माझा त्यांच्याशी कुठला संपर्क नाही माझं कोणाशी काही या गुष्ट बाबतीत संपर्क नसल्यामुळे मी का बोलायचं बरोबर